हॅलो, नमस्कार सर्वांना. कसे आहे सगळे? दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर माझ्या इकडं शंकरपाळीची तयारी म्हणजे झाली होती, मळून ठेवलं होतं पीठ आणि चकलीचंही ठेवलं होतं. ऊसतोड घरी आले होते, मल्हार त्यांच्यापाशीच खेळत होता. आणि विशेष म्हणजे त्या मुलांपाशीच मल्हारचं पैंजण पडलं होतं, पण त्या मुलांनी कसलाही हात लावला नाही, एवढी प्रामाणिक मुलं होती ती. आणि नंतर मी पैंजण घेऊन घरात आले, कामाला चालू केलं. मग आता शंकरपाळ्या करून घेतल्या आणि एका साईडला शंकरपाळ्याच्या आपले चकलीचा <laughs> भाजणी तयार चालू होती. एक्साइटमेंटमध्ये मी काय बोलते मला समजेना. मग इकडं चेक करत होते, तोपर्यंत मल्हार येऊन बसला. त्याला भूक लागली म्हणून शंकरपाळ्या खाल्ल्या आणि तो निघून गेला त्या मुलांसोबत. आम आम्ही शेतात राहतो ना, त्यामुळे मुलं जास्त म्हणजे त्यासोबत खेळायला कोणच नसतं. त्या मुलांपासून तो हललाच नाही दिवसभर. मी इकडे शंकरपाळ्या करून घेतल्या, भाजणी तयार करून घेतली आणि आता ट्रेंडिंग दिवे पणत्या चालू आहेत, तशा करून घ्यावा म्हटलं म्हणून पणत्या म्हणजे दिवे तयार केले. तर मी मेणबत्ती आणि त्यात थोडंसं मोहरीचं तेल टाकून ते वितळून घेतलं आणि ह्या पणत्यांमध्ये भरून घेतलं. मधला मधली जो पणती आहे ती माझ्या मोठ्या मुलाने त्याच्या स्कूलमध्ये दिवाळी सेलिब्रेशन होतं, त्या डेकोरेशन केलेलं, त्यांचा कार्यक्रम होता, ते केलं होतं. ते सगळं वत मिश्रण वतून घेतलं आणि वरून छान अशी चमके टाकून घेतले. इकडे असे झाले होते दिवे आणि मुलांसोबत बाहेर सेलिब्रेशन करण्यासाठी गेले. तर असा होता माझा mini vlog. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. बाय.